नमस्कार. थंडीच्या दिवसात छान असे आवळे मिळत असल्याने लहानांपासून मोठ्यांपर्यंत या गुणकारी आवळ्यांचे वेगवेगळे पदार्थ बनवून नक्कीच खाल्ले पाहिजे. त्यातलाच एक पदार्थ तो म्हणजे आवळा कँडी आपण बनवणार आहोत आणि तीही उन्हात न वाळवता झटपट होणारी आणि खायला खूप टेस्टी लागणारी रेसिपी आहे. तर आवळा कँडी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळा स्वच्छ धुवून पुसून घेतले. इथे मी पाणी आधीच उकळत ठेवलं होतं. आता त्यावर मी चाळण ठेवून त्यावर हे आवळे ठेवून द्यायचे. आवळे घेताना छान असे फ्रेश आवळे आणि जास्त डाग नसलेले आवळे घ्यायचे. गॅसची फ्लेम ही मोठी ठेवून यावर आता झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी हे आवळे वाफून घ्यायचे. पंधरा मिनिटे झाल्यावर आता आपण बघूया तर इथे आवळे छान असे शिजून त्यांचा कलर सुद्धा थोडा चेंज झाला आहे. आता हे आवळे एकदम थंड होऊ द्यायचे, मगच त्याचे एक एक पीस वेगळे करून घ्यायचे. चांगले थंड झाल्यामुळे या आवळ्याच्या एक एक पाकळ्या वेगळ्या होऊन त्यातील बिया सुद्धा वेगळ्या करून घेतल्या आहेत. आता या सर्व आवळ्यांचे पीसेस या मिक्सरमधून फिरून घेऊया. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. वरून आता दोन इंच अद्रक किसून घालायचं आहे. मिक्सरमधून फिरवल्यावर जर का यामध्ये काही आवळे जाडसर राहिले तर यामध्ये पाणी न घालता जेवढी साखर आपण यामध्ये घालणार आहोत त्यातली थोडीशी साखर या भांड्यात घालून हे मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे. त्यामुळे यामध्ये राहिलेले काही जाडसर पीसेस चांगले बारीक होतील. अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक केलेले आवळे गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये हे आवळे घालून घेतले. आता यामध्ये मी साखर घालून घेते. साखरेचे प्रमाण हे जेवढे आपण आवळे घेतले तेवढ्याच प्रमाणात साखर घ्यायची. इथे आता सतत परतत राहून हे चांगलं शिजवून घ्यायचंय. दहा ते पंधरा मिनिटे तरी हे चांगले शिजवत ठेवल्याने यामधील साखर चांगली विरघळून हे थोडे थिक झाले. इथे आता मी अर्धा चमचा साधं मीठ घालून अर्धा चमचा काळं मीठ घातलंय. त्यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालते. अजून जरा थिक करण्यासाठी यामध्ये मी आता थोड्याशा पाण्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करून ते यामध्ये घालून घेते. यामध्ये सुद्धा पाणी जास्त घालायचं नाहीये. जर का यामध्ये पाणी जास्त झालं तर ते आटवण्यासाठी जास्त वेळ शिजवावं लागेल. हे मिश्रण शिजताना जसं घट्ट होत जातं तसं त्याचे थेंब अंगावर उडू शकतात, त्यामुळे मधून मधून झाकण ठेवून हे मिश्रण शिजवून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवर घातल्याने कन्सिस्टन्सी थिक होण्यास सुरुवात होते. यामध्ये आता मी दोन चमचे लिंबाचा रस घालून घेते. त्यामुळे कँडी ही जरा आंबट होऊन मस्त अशी चटपटीत होईल. वरून आता मी एक चमचा तूप घालून घेतले. तुपामुळे या मिश्रणाला छान अशी शाईन येऊन हे मिश्रण कढईच्या तळाशी सुद्धा चिकटत नाही. पंचवीस ते तीस मिनिटभर तरी परतल्यावर या मिश्रणाला चांगला दाटसरपणा आलाय. आता आपण या मिश्रणाला बटर पेपरवर काढून घेऊया. बटर पेपरला थोडंसं तूप लावूनच हे गरम असलेलं मिश्रण यावर पसरून घ्यायचे. सगळीकडून सारखं असं पसरून घ्यायचंय म्हणजे याच्या वड्या छान येतील. हे मिश्रण चांगलं सेट होईपर्यंत पंख्याखालीच असंच ठेवून द्यायचे. आता हे छान असं सेट झालेलं मिश्रण आता आपण कट करून घेऊया. कट करताना छोटे छोटे पीसेस असे कट करून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता ही कँडी दिसायला किती छान दिसते, त्याचप्रकारे खायला सुद्धा खूप मस्त लागते.
तुम्हाला पाहिजे असलेल्या कोणत्याही शेपने तुम्ही ही कँडी कट करू शकता. ही कँडी एका हवाबंद डब्यात ठेवून वर्षभर तुम्ही खाऊ शकता, ती अजिबात खराब होणार नाही. अशी मस्तपैकी बनवून ही कँडी तयार झाली आहे. इथे आता मी थोडीशी पिठी साखर घेऊन त्यामध्ये एक चमचा चाट मसाला घातला आहे. हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण ही कँडी घालणार आहोत. पिठी साखर घातल्याने हे पीसेस एकमेकांना न चिकटता ते दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. तर अशी ही आंबटगोड चटपटीत आवळा कँडी बनवून तयार झाली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. धन्यवाद.